बोला भजन कीर्तन ज्ञानबा तुकाराम म्हणा ना, ज्ञानबा तुकाराम करताय आणि मूर्ख म्हणत आहे लोकांना, महाराष्ट्राला फसवताय सोंग आळेपणा करून, सोंग दाखवून ढोंग दाखवून. तुकारामला का घरी पाठवलं अध्यक्ष महोदय? त्याची नोट काय आहे? सभागृहापुढे आली पाहिजे ही नोट.
ठीक आहे,
आणा उघड करा, दम असेल तर तुमच्यामध्ये ठेवा सभागृहाच्या पुढे, ठेवा पटलावर, दम असेल तर ठेवा.
ठीक आहे,
ज्ञानबा ज्ञानबा करत बसताय, मूर्ख म्हणून महाराष्ट्राला.
ठीक आहे, पुढे घ्या.
चोर सरकार म्हणून मी म्हणेल, लुटारू सरकार म्हणेल अध्यक्ष महोदय. हा ढा अदानी पुरी मुंबई साफ करतोय, चोरांचा बाजार भरलाय, लुटारूंचा बाजार भरलाय अध्यक्ष महोदय.
मुंबईच्या जमिनी या अडाणीच्या घशात हे सरकार घालत आहे. धारावी असो वा दुग्ध विभागाची जागा असो, या जमिनी अडाणीच्या घशात घालत आहे, असा आरोप करत विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी राज्य सरकारचे चांगलेच वाभाडे काढले. धारावीची पाचशे एकर जागा ही अडाणीला कवडीमोल भावाने या सरकारने दिली. मिठागरची जागा देखील या राज्य सरकारने अडाणीला दिली. या प्रकल्पाला विरोध केला म्हणून I A S अधिकारी tukarammundhe यांची बदली देखील केली. ग्यानबा हरी..तुकाराम घरी असं म्हणत विजय वडेट्टीवार यांनी राज्य सरकारचा खरपूस समाचार घेतला.
नाही नाही, पण स्थगन त्यांचं आहे, त्यांना झालं आता, आता काय पाहिजे?
नाही, माझं सुरू झालंय, जरा हे संपल्याबरोबर बोला. हा गंभीर विषय आहे. मुंबई सगळी मुंबई सगळी विकली जात आहे, बिल्डरच्या घशात मुंबई घातली जात आहे. अध्यक्ष महोदय, काय होईल मुंबईचा? आपण मुंबईचे लोकप्रतिनिधी आहात. मोक्याच्या जागा अदानीला दिल्या जात आहेत. काल अध्यक्ष महोदय, आजचा नुकताच आलेला आहे जी आर, त्यामुळे सभागृह सुरू असताना ही जी माहिती येते आहे याच्या संदर्भातला खुलासा सरकारनं करण्याची आवश्यकता आहे. आम्ही ज्यावेळेस म्हणतो भ्रष्टाचाराचे आरोप करतो त्यावेळेस आम्ही सती पतिव्रता असल्यासारख्या गोष्टी सरकार करते आणि स्वतःला क्लीन चिट म्हणून घेते, खोटं नेरेटिव्ह सेट करते म्हणून सांगते अध्यक्ष महोदय. दुग्ध विकास विभागाची जवळपास साडेआठ हेक्टर जागा अध्यक्ष महोदय, ही जागा अदानीच्या घशात घातली अध्यक्ष महोदय. या जागेची किंमत वीस हजार कोटी रुपये आहे. पंचवीस टक्के केवळ त्याच्यामध्ये सवलतीच्या दरानं रेडी रेकनरच्या कोण लागलाय? हा कोणाचा पोशिंदा आहे? हा कोणाला किती पैसे देतोय? तुम्हाला अध्यक्ष महोदय, आपण पाहतात, आपण वाचवा मुंबईला, सर्व मुंबई घशात घालताय, राज रोजपणे मुंबई लुटली जात आहे. कोण वाचवेल या मुंबईला अध्यक्ष महोदय? या धारावी प्रकल्पामध्ये अध्यक्ष महोदय पूर्वी साडेपाचशे एकर जागा दिली, त्यानंतर अध्यक्ष महोदय एक हजार दोनशे तीन एकर जागा, यामध्ये अध्यक्ष महोदय दुसरा महत्वाचा विषय की मिठागराच्या जागेच्या संदर्भात एक इंच सुद्धा जागा दिली नाही म्हटली. मिठागराची जागा एक इंच जागा दिली नाही म्हटली अध्यक्ष महोदय. आणि भाजपच्या नेत्यांनी, ज्यांना कमी आणि स्पष्ट बोलता येत नाही असा नेता, जरा तोतळत बोलतो असा नेता, त्यांनी सांगितलं एक इंचही नाही, पण या मिठागराची जागेचा आदेश काढला गेला आणि ती जागा घशात घातली गेली. अध्यक्ष महोदय, मला या सर्व सभागृहामध्ये आपण सर्व महाराष्ट्राच्या विकासासाठी, महाराष्ट्राच्या रक्षणासाठी, महाराष्ट्राच्या लोकांना न्याय देण्यासाठी आपण अध्यक्ष महोदय इथे उपस्थित आहोत. मी आपल्याला विनंती करतोय अध्यक्ष महोदय की या मुंबईची मुंबई घशात घालणाऱ्या कुर्ला जमीन, ही जी दुग्ध शाळेची जमीन आहे, दोन सर्वे नंबर दोनशे एकवीस एकोण एकोणतीस साडेआठ हेक्टर जागा आहे. दहा जून दोन हजार चोवीस रोजी एकाच दिवशी सदर जमीन पशुसंवर्धन विभाग, महसूल विभाग आणि अदानी हस्तांतरित झाली. सदर विभाग जमीनचे मूल्यांकन व्हॅल्युएशन जर आपण पाहिलं अध्यक्ष महोदय, जमिनीचं एफ एस आय जमिनीचं मूल्यांकन पाहिल्यास त्यामध्ये ही जमिनीची मूळ किंमत अंदाजे वीस हजार कोटी रुपये आहे. आणि याला विरोध केला म्हणून tukarammundhe, ग्यानबा हरी तुकाराम घरी, बोला भजन कीर्तन ज्ञानबा तुकाराम म्हणा ना, ज्ञानबा तुकाराम करताय आणि मूर्ख म्हणत आहे लोकांना, महाराष्ट्राला फसवताय सोंग आळेपणा करून, सोंग दाखवून ढोंग दाखवून. तुकारामला का घरी पाठवलं अध्यक्ष महोदय? त्याची नोट काय आहे? सभागृहापुढे आली पाहिजेत ही नोट.
ठीक आहे,
आणा उघड करा, दम असेल तर तुमच्यामध्ये ठेवा सभागृहाच्या पुढे, ठेवा पटलावर, दम असेल तर ठेवा.
ठीक आहे,
ज्ञानबा ज्ञानबा करत बसताय, मूर्ख पडला महाराष्ट्राला. म्हणून माझी विनंती अध्यक्ष महोदय, ह्या जमिनी घशात घालणाऱ्या चोरांना चोर सरकार म्हणून मी म्हणेल, लुटारू सरकार म्हणेल अध्यक्ष महोदय, या संदर्भातली चौकशीचा आदेश आपण तिथून द्या.
ठीक आहे, पुढे घ्या.
मुंबई वाचवा, हात जोडून विनंती आहे. हा ढा अदानी पुरी मुंबई साफ करतोय, त्याला राज्याचे प्रमुख, अरे हे काय चाललंय, राज्याचे प्रमुख पाठीशी घालतात अध्यक्ष महोदय. तुम्हाला विनंती आहे, ही मुंबईतल्या सगळ्या जमिनी, हे दोन प्रकरण आले, उद्या पुन्हा दोन चार प्रकरण, एक एक प्रकरणाची यादी काय. आज एस आर एफ सगळ्या म्हणजे M S R D C पासून आता मोठे आहे.
ठीक आहे, चला आपल्या पुढे घ्यायचं. पाहिजे आता.
पण माझी विनंती तुम्हाला आहे की या ठिकाणी या चौकशीचे आदेश आपण द्यावेत. चोरांचा बाजार भरलाय, लुटारूंचा बाजार भरलाय अध्यक्ष महोदय. भ्रष्टाचार करून मुंबई साफ केली जात आहे, महानगरपालिका साफ केली जात आहे. अध्यक्ष महोदय, हे काय चाललंय या राज्यामध्ये, कुठे चाललंय मुंबईचा नाव लौकिक? आणि अशा पद्धतीनं जर हे होत असेल तर अध्यक्ष महोदय, मला तुम्हाला हात जोडून विनंती आहे, तुम्ही रक्षण करावं अशी मागणी मी या निमित्तानं अध्यक्ष महोदय करतोय.
चला घ्या.
अध्यक्ष महाराज, जय भीम नगरमध्ये ज्या सहाशे पंचावन्न घराला उद्ध्वस्त करून बुलडोजर चढवून त्या मागासवर्गीयांना बेघर केलं होतं. अध्यक्ष महाराज, तुम्ही सरकारला आदेश दिले होते की आपण तातडीनं याचं व्यवस्था करावी. मी आपण सांगितलं की काही तिकडे घरं आहेत तिथं व्यवस्था करावी. महानगरपालिका सांगते की आमच्याकडे अशी व्यवस्था नाही. माझं आपल्याला अध्यक्ष महाराज, बिल्डरांच्या बरोबर हे सरकार असेल तर जाऊ द्या, पण अध्यक्ष महाराज तुमच्या तुमच्या आदेशाचंही पालन हे सरकार करत नसेल तर मी आपल्याला अध्यक्ष महाराज सांगतो की जसं अदानीचा विषय आहे तसं या हिरानंदानीचा इश्यू आहे. आपण आदेश देऊन सुद्धा सरकार पालन करत नाही आणि मागासवर्गीय लोकांना पाण्यात ठेवते आहे.
ठीक आहे,
आज संध्याकाळी मला अध्यक्ष महाराज तुमच्या आदेशाचं पालन करत नाही, तुमच्या तुमचा पावर काय या तुमचा पावर काय या सरकारला सांगा.
ठीक आहे, ठीक आहे.
अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज माझा विषय पूर्ण होऊ द्या, माझा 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 विषय पूर्ण होऊ द्या अध्यक्ष महाराज.
सदर सन्मान्य सदस्य नाना पटोलेजींनी यापूर्वी सभागृहात या संदर्भातली माहिती मांडलेली आणि ही माहिती दिल्यानंतर त्यांनी ज्या लोकांची झोपडी तोडण्यात आली आणि ज्यांना बेघर झालेले त्यांची व्यवस्था पावसाळी दिवसात शासनाने शेल्टर्स जे बांधलेले आहेत त्यात करावी अशा निर्देश इकड या चेअरवरनं मी दिलेले. या संदर्भात कोणती कारवाई केली आहे, काय कारवाई केली आहे या संदर्भातला अहवाल शासनाने उद्या संध्याकाळपर्यंत सादर करावा. चला पुढे
बलिदान देऊन मुंबई वाचवली अध्यक्ष महोदय, त्या हुतात्म्याच्या संदर्भात त्यांचा अपमान आहे.
चला.
मुंबई विकणं म्हणजे.
शुक्रवार दिनांक पाच जुलै दोन हजार चोवीस रोजीच्या शासकीय कामकाजाबाबत घोषणा.
शुक्रवार दिनांक.
या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.